एखादा पाऊस जरी झाला तर इथं पाणी साठते.
पूल पण हे झाला.
पार्टीचा या भ्रष्ट कारभाऱ्यांचं करायचं काय? रस्ता मंजूर असून सुद्धा न करणाऱ्या कारभाऱ्यांचं करायचं काय? रस्ता मंजूर असून सुद्धा न करणाऱ्या कारभाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट कारभाऱ्यांचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
उत्तरेश्वर मंडलमधील उत्तरेश्वर पेठ व रंकाटावर परिसराला जोडणारा जो रस्ता आहे, त्या रस्त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी व इथल्या अ, स्थानिक नागरिकांना घेऊन आम्ही त्या रस्ता रोको केलेला आहे.
पूर्ण रस्ता आता पंचवीस वर्ष झालेला नाही हो. एक म्हणजे पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न म्हणजे इकडं कोणी लक्ष देत नाही. मी स्वतः पत्रकार बोलवून इथं मग त्यांची मुलाखत घेतल्यानंतर प- दाखवल्यावर तो पुलापर्यंत सगळा प- म्हणजे हे दाखवलं असताना माझं निवेदन आहे, माझ्या घरापाशी हा ट्रान्सफॉर्मर नसो, हा ट्रान्सफॉर्मर नको म्हणून माझ्या घरापाशी मी निवेदन दिलं असताना ते जाणून बुजून तिथं माझ्या घरापाशी गाठलाय. चारशे चाळीस वोल्ट आहे, चारशे चाळीस वोल्ट आहे. अं, शहर नगर रस्ता अभियंता कोण देऊ? सरनोबत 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 साहेबांनी सरनोबत साहेबांनी हे केलेलं आहे काम. ते हे नको असताना इथे केलेलं आहे. आता घर किती माझं अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर, जर स्फोट बीट झाला तर माझी लहान मुलं आहेत घरात, नातवंड आहेत. या असताना मला हे नको असताना माझ्याकडे मग निवेदन आहे. अगदी निवेदन असताना देखील मला माझं ते ऐकलं नाही.